गोकर्णाचं फुल स्वर्गातून पृथ्वीवर अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. या फुलांच्या पाकळ्यापासून बनवलेल्या चहाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. या चहाचे नियमित सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते तसेच त्वचेवरील सुरकुत्या कमी कमी होतात. आपण कधी गोकर्णाच्या पाकळ्यापासून तयार केलेला ब्ल्यू टी प्याला आहात का? जर नसेल तर एकदा पिऊन बघा. गोकर्णाच्या पाकळ्यापासून तयार केलेला चहा आरोग्यवर्धक आहे. या चहाचे नियमित सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर त्वचा तजेलदार होण्यास मदत होते. गोकर्णाच्या फुलांच्या पाकळ्यापासून तयार केलेल्या चहाच्या सेवनाने शरीरातील चरबी आणि रक्तातील साखरेची पातळी कमी होते, म्हणजेच मधुमेह असलेल्या लोकांसाठी फायद्याचे ठर ठरते. त्वचा आणि केस निरोगी होतात. यामुळे पचनसंस्थाही सुधारते. पचनाची समस्या असलेल्यांनी दररोज दोन कप ब्ल्यू टी पिण्यास चांगले परिणाम दिसून येतात. ब्ल्यू टी तणाव कमी करण्यास गुणधर्म असतात. त्याचबरोबर चिंता आणि नैराश्य देखील यामुळे कमी होण्यास मदत होते. ब्ल्यू टी पिल्याने शरीरात ऊर्जा निर्माण होते. आपण सकाळी रिकाम्या पोटी ब्ल्यू टी पिल्याने दिवसभर एकदम फ्रेश जातो आणि काम करण्यास उत्साह मिळतो. ब्ल्यू टी सेवन केल्याने दमा असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर असतो. याने ज्या लोकांना उष्णतेचा नियमित त्रास होत असतो त्यांनी ब्ल्यू टीचे सेवन केल्याने त्यांच्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होईल. तसेच ब्ल्यू टी नियमित पिल्याने मधुमेह आजारांचा धोका कमी होण्यास मदत होत असते. गोकर्णाच्या फुलांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे हा चहा कोणीही पिऊ शकतो. ब्ल्यू टी पि पिल्याने कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. शरीरातील रक्ताच्या गाठोड्या होण्यापासून वाचू शकतो. त्यामुळे ब्ल्यू टी ज्यांना हृदयविकार आहे त्यांच्यासाठी आरोग्यवर्धक आहे. हा चहा पिल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत होत असते. आपण ब्ल्यू टी सकाळी रिकाम्या पोटी पिल्याने आपल्या आरोग्यास अनेक फायदे होत असतात.